नमस्कार मंडळी, sixth sense info चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजचा विषय आहे माणसाला भीतीदायक स्वप्न का पडतात आणि ते भीतीदायक स्वप्न घालवण्यासाठी काय उपाय करायला पाहिजे. मित्रांनो, हा अतिशय कॉमन प्रश्न आहे. अनेक लोकांना अशा प्रकारचे स्वप्न पडत असतात. मित्रांनो, हे धावपळीचं जग आहे, धक्काधक्कीचं जग आहे, प्रचंड स्पर्धा आहे, प्रत्येकाला घर चालवायचं आहे, प्रत्येकाला प्रत्येक कुठल्या तरी गोष्टीशी कुठलं तरी आव्हान त्याला आहे. आणि या सगळ्या राहाटगाडग्यामध्ये, या संसार प्रपंचाच्या राहाटगाडग्यामध्ये त्याला हे सगळं करताना त्याला तारेवरची कसरत करावी लागते, लक्षात घ्या. मग त्याला मुलांचे प्रश्न असतील किंवा कोणी एखादा व्यावसायिक असेल त्याला त्याचे प्रश्न असतील, शिक्षणाचे प्रश्न असतील, आर्थिक प्रश्न तर सगळ्यांनाच असतात, लक्षात घ्या. आणि मग ह्या सगळ्या प्रकारच्या मोठी मोठी जेव्हा अडचणी येतात, मोठी मोठी संकटं मित्रांनो यायला लागतात आणि जेव्हा संकटावर उपाय सापडत नाही, म्हणजे आपल्याला मुलाची फीस भरायची आणि फीस भरायला मार्ग आपल्याला दिसत नाही, कंपनी बंद पडायच्या मार्गावर आपल्याला लोक कामगारांचे पगार करता येत नाही, तर काय करावं लागेल? घरामध्ये आर्थिक अडचण आलेली आहे तर त्याला आपल्याला काय करावं लागेल? घरामध्ये एखादी गोष्ट खरेदी केलेली आहे किंवा आपल्याला डिपॉझिट भरता येत नाही किंवा भाडं भरता येत नाही, आणि अशा अनेक जेव्हा संकट, असे भयानक मोठ्या मोठ्या अडचणी आपल्या पुढे उभ्या राहतात मित्रांनो, आणि जेव्हा आपल्याला मार्ग सापडत नाही ना मित्रांनो, तेव्हा अशा प्रकारची स्वप्न आपल्याला पडायला लागतात. मग ते स्वप्न का पडतात की विचार मानसिक दबाव पडतो, एकदम मनावर एकदम दबाव पडतो. आणि एकदम दबाव पडल्यानंतर कधी कधी अशी काही माणसं दचकून उठतात, अचानक त्यांना स्वप्न पडतात आणि दचकून उठतात. काय नाही माणसं मित्रांनो, माणूस जेव्हा झोपतो लक्षात घ्या, तर झोपल्यानंतर त्याचं अंतर्मन एकदम ऍक्टिव्ह होतं आणि ऍक्टिव्ह झाल्यानंतर तो विचार करत असतो, स्वप्नामध्ये विचार करत असतो, तर मला आता हे संकट आलेलं आहे तर मी ते कसं निवारण करणार, लक्षात घ्या. मग तो करत असतो, नाही मला आता इतके समजा लाख रुपये मला भरायचे आहेत आणि ते मला द्यायचे आहेत, समोरच्या माणसाने मला 2 दिवसाचा वादा केलेला आहे, आणि तो स्वप्नात विचार करत असतो, शक्यता बघत असतो की बाबा इथून पैसे मिळतील का, ही गोष्ट केली तर काही FD आहे का, जमीन आहेत का, किंवा अजून काही कुठलं पॉलिसी वगैरे कुठून पैसे मिळते का. आणि जेव्हा त्याच्या लक्षात येतं की अचानक हे कुठूनही शक्यता नाहीये, जमण्यासारखं नाहीये, आणि जर का आता 2 दिवसात आपल्याला पैसे द्यायचे तर अचानक तो दचकून उठणं, भीती वाटणं, लक्षात घ्या. त्याच्यामुळे लक्षात घ्या, हे भीतीदायक जी स्वप्न आहेत मित्रांनो, ही माणसाला कायम पडत असतात. हे एकाला अनेक लोक आहेत त्यांना ही भीतीदायक स्वप्न पडत असतात, कारण तो सोल्युशन शोधत असतो, त्याला सोल्युशन सापडत नाही, त्याच्यावर मानसिक दबाव असतो आणि विचार करत असतो, सगळं लक्षात घ्या. आता ही स्वप्न याचं सोल्युशन जर म्हटलं, तुम्हाला सगळ्यात महत्वाची गोष्ट तर एक तर विचार कमी करायला पाहिजे. जेव्हा तोपर्यंत तुम्ही विचार कमी करणार नाही तर तुम्हाला सांगतो, स्वप्न तुमचे विचार जर कमी होणार नसतील तर तुम्हाला हे धोकादायक आणि भीतीदायक स्वप्न तुम्हाला पडतच राहणार, तुम्हाला भीती वाटणारच झोपल्यानंतर. आता तुम्ही म्हणाल मग विचार येतात तर विचार कसे टाळायचे, हे पण बरोबर आहे. माणसाचे विचार कसे कंट्रोल करतात मित्रांनो, विचार फार कमी नाही करू शकत, विचार कंट्रोल नाही करू शकत तुम्ही, पण विचार कमी मात्र करू शकता, थोडेफार विचार कमी करू शकतात, म्हणजे थोडंसं आनंदी वातावरण राहू शकता, पॉझिटिव्ह विचार करू शकतात. आणि अशा काळामध्ये जेव्हा तुम्हाला भीतीदायक स्वप्न पडतात ना, अडचणीचे स्वप्न पडतात ना मित्रांनो, जेव्हा आपल्याला संकट असतं आणि भीतीदायक स्वप्न पडतात, आणि याचा अर्थच असा आहे की आपण कुठल्या तरी अडचणीमध्ये सापडलेलो आहे असा त्याचा अर्थच असतो. किंवा हे संकेत असे पण असतात का तुम्हाला कुठेतरी अडचण येणार आहे संकट येणार आहे, लक्षात घ्या. भीतीदायक स्वप्न पडणं किंवा आपण काय करतो काय नाही, आपल्याला आपण जर चुकीची कामं करत असेल, एकदम वाईट कामं आपल्या हातून घडत असेल, एखादा पाप घडला असेल, एखादा वाईट घटना तुमच्या हातून घडली असेल, तेव्हा सुद्धा अशी भीतीदायक स्वप्न पडतात. आणि याच्यावर आपल्याला उपाय करायचा, हे स्वप्न तुम्हाला सांगितले आपले विचार कमी करावे लागते. आणि विचार कमी करण्यासाठी साधी सरळ गोष्ट, एक तर निगेटिव्ह विचाराचे लोकांना भेटणं बंद करा. तुम्हाला सांगतो, बरेच लोक म्हणतात आपण कुठे गेलो तर मंदिरात वगैरे लोक गेलं पाहिजे, कारण असं करू शकत नाही आपण, बरेच योगा करत नाही, काही कमीत कमी मंदिरात जाऊन पाया तर पडू शकतो, विचार कमी पडतात. मंदिरं तेवढ्यासाठीच निर्माण केलेली आहेत. भजन, कीर्तन, संगीताला जे महत्व आहे, असा एकही माणूस नाही जगात का त्याला भजन किंवा कीर्तन किंवा त्याला संगीत आवडत नाही असा नाही, म्युझिक आवडत नाही अशी एकही व्यक्ती नाही. काही शोध लागलेले का वनस्पतीनं सुद्धा म्युझिक आवडतं आणि उत्पन्न भरमसाठ येतं चांगलं म्युझिक दिल्यानंतर. असे सुद्धा प्रयोग सक्सेस आणि यशस्वी झाले आहेत, लक्षात घ्या. त्यामुळे मित्रांनो, हे जे विचार असतात हे कमी करू शकत नसेल, काय नसेल, किंवा हे जे स्वप्न आपल्याला पडत असतात, लक्षात घ्या, तर याच्यासाठी काय केलं पाहिजे, एकतर आपण विचार पॉझिटिव्ह केले पाहिजे, चांगल्या लोकांची संगत धरली पाहिजे, जी काही तुमची चांगले मित्र असतील, मदत करू शकणारे जी लोक असतील, संभाव्य लोक असतील, त्यांना विचारा, त्यांचा सल्ला घ्या, त्यांना आपले प्रश्न सांगा, आपल्या मनात जे साठवलेले दबाव आलेले मानसिक ते मोकळं करा. अनेक लोक व्यक्तच होत नाही, सांगतच नाही कोणाला, त्याच्यामुळे सुद्धा असे भीतीदायक स्वप्न पडतात, कारण त्याला पर्याय सापडत नाही. आणि ते करायला सुरुवात करा, तुम्ही ऑटोमॅटिक रिलॅक्स व्हाल मित्रांनो. आणि जेव्हा झोपाल तुम्ही रिलॅक्समध्ये झोपाल, तुम्हाला स्वप्न असे भीतीदायक पडणार नाही, दचकून उठणार नाहीत, लक्षात घ्या. अजून एक तुम्हाला सांगतो, एक शास्त्र आपण जसं म्हणतो सायंटिफिकली सुद्धा काही कारण असतात, सायकोलॉजिकल कारण आहे मित्रांनो. एक साधा उपाय पूर्वीचे लोक करायचे वगैरे, तुम्हाला जर शक्य झालं तर करून बघा. एक साधा उपाय तुम्ही जर केला, झोपताना आपली केरसुनी असते, छोटी केरसुनी जर उशाखाली जर ठेवली मित्रांनो, तर तुमच्या लक्षात घ्या की तुम्हाला कुठल्याही प्रकारचे स्वप्न पडणार नाही, पडली तरी वाईट स्वप्न पडणार नाही अजिबात. हा प्रयोग तुम्ही करून बघायला काही हरकत नाही मित्रांनो. याच्या मागे सुद्धा सायकोलॉजिकल मानसिक कारण आहे, लक्षात घ्या. पण तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्की याचा फायदा होईल. जर तुम्हाला फार भीतीदायक आणि खतरनाक असे जर स्वप्न पडत असतील, तुम्ही केरसुनी उशाखाली ठेवून बघा आणि झोपून बघा, तुम्हाला अजिबात भीतीदायक स्वप्न पडणार नाही. हा एक फार महत्वाचा उपाय आहे आणि पूर्व परंपरागत पद्धतीचा उपयोग आहे. तुम्हालाही त्याचा नक्की त्याला अनुभव येईल, अनेक लोकांनी घेतलेला आहे, तुम्हाला सुद्धा येईल मित्रांनो. हा होता मित्रांनो, जर स्वप्नामध्ये किंवा भीतीदायक स्वप्न आपल्याला जर पडली असतील तर त्याच्यावर काय उपाय करायचा आणि ती भीतीदायक स्वप्न कशी नष्ट करायची, कशी कमी करायची, ह्या सगळ्या विचारांचे प्रश्न आहे, सायकोलॉजिकल आहे, सायंटिफिक सुद्धा कारण आहे. या सगळ्यांची चर्चा मी तो आज केलेली आहे मित्रांनो. याच्यामध्ये तुम्हाला जे काय घ्यायचं असेल चांगल्या गोष्टी त्या घ्या मित्रांनो. आणि आवडला असेल व्हिडिओ तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद.